नमस्कार मंडळी, नांदेड येथे रेणुका महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे एक्झिबिशन कसे आहे ते पाहणार आहोत.
पैठणी ना
याचा प्राइस काय आहे?
ही पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये.
होलसेल बाराशेला बसेल.
अच्छा. तुमचा स्टॉल कुठला आहे?
पैठण, जिल्हा संभाजीनगर.
पैठण. आपल्याकडे किती प्रकारच्या पैठण्या आहेत?
हे आहे ना ओरिजिनल पण आहे.
हे कोणती पैठणी असते?
हे आपल्या हा हातमागावरली पैठणी ओरिजिनल
अच्छा.
प्युअर रेशमी. हिला बनवायला एक महिना लागतो. हिला टिपिकल काठ म्हणतात, पारंपरिक.
अच्छा. हा हा.
आणि ओरिजिनल पैठणी आहे ना, दोन्ही साईडनं सारखी दिसते डिझाईन.
हा, दोन्ही साईडने सारखे असते.
हा, आणि प्युअर मलबरी सिल्क असते.
ह्याचा प्राइस किती आहे?
ही चौदा हजार.
चौदा हजार.
एक आहे. ही बॉर्डर मोठी याची, त्याचा पदर पण मोठा आहे.
हा. हे पण सुंदर. हा पदर आहे ना?
सतरा हजार, सतरा हजार पाचशे.
हा.
होय. ते हा वाईन कलर आहे.
आणि ती ब्लॅक दाखवा.
ही semi Paithani, semi semi semi.
कसं आहे वर्क? हा पदर आहे का?
हा हा पदर आहे, हा काठ आहे.
काय प्राइस आहे याचा?
हिची बाराशे रुपये.
बाराशे.
नाही, हा एक शेला आहे, शेला. पैठणीमध्ये शेला, पर्स, सवळं हे पूर्ण काही पण भेटतं. ऑर्डर जशी देईल तशी.
अच्छा, आणि सर काय आहे रेट याचा?
हा मुली ही पाचशे रुपयाला आहे, तीनशेला बसतंय. असं मुली बी घेऊ शकतात आणि आज सत्कारासाठी जेंट्स बी घेऊ शकतात. असं
मस्त आहे. ही कितीची पैठणी?
सतरा हजार पाचशे.
सतरा हजार.
हा, ही बॉर्डर मोठी आहे ना, पदर पण मोठा आहे त्याचा.
ही
डिझाईन वाढली का त्याचं मजुरी वाढती, रेशीम जरी वाढ, डिझाईन, त्याची मजुरी, वेळ.
म्हणजे जेवढं डिझाईन वाढलं तेवढं मजुरी वाढते. याला करायला किती वेळ लागते साधारण?
तिथे एक महिना, एक महिना लागतो.
एक महिना लागते बनवायला. आणि हे कुठे पैठणमध्येच बनवतात?
पैठण, पैठण हातमागावरली पैठणी ते. आणि ते एक महावस्त्र म्हणून मानले जाते त्याला.
कलर पण सुंदर आहे. हा हो.
अरे.
माझं नाव सुनीता अशोक कावळे, राहणार रेणापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. मी रेणापूर ह्या ग्रामीण भागातून आलेली आहे मॅडम. माझा नाही का हे आवळ्याचं प्रोडक्ट आहे. मी आवळ्यापासून वीस प्रकार बनवते, कारण आवळा हा शरीरासाठी चांगला आहे. जे आपल्या शरीरात त्रिदोष असतात, पित्त, वात, कफ, त्या त्रि त्रिदोषासाठी सर्वात फायदेशीर आहे. अं, मुलांना खाऊ द्या, कोण्या वयस्कर मा- माणसांनी जरी खाल्लं तरी याच्यातले गुणधर्म सर्वात चांगले आहेत. डायबिटीससाठी, दातासाठी, डोळ्यासाठी, ऍसिडिटीसाठी, सर्व याच्यावर हे रोगावर हा आवळा फायदेशीर आहे. आवळा लहान आहे पण कीर्ती महान आहे याची. त्यासाठी मी जास्तीत जास्त आवळ्याचे प्रोडक्ट बनवते मॅडम.
आणि आपल्याकडे आ, हे कोणकोणते प्रोडक्ट बनवलेले आहेत?
आणि आणि जास्त हा हे बघा, हे आहे तो हनीयुक्त आहे मॅडम. हा आहे ते गुळ पावडर युक्त आहे. हा आहे नॅचरल आवळे पिकतात ना झाडाला, त्याच्यापासून बनवलेला आहे. हा ड्राय आवळा आहे, म्हणजे मुरब्बा म्हणतात मॅडम याला, हनीपासून बनवलेला आहे. आणि हा आहे ते चटपटी. हा, आणि हा आहे ते छोटे छोटे बारीक आवळे असतात ना गावरानी, त्याच्यापासून बनवलेला आहे. याला मी काला जामून नाव दिलेलं आहे.
अच्छा, आणि ह्याची प्रोसिजर कशी असते बनवण्याची?
हा, आज आता सर्वात
हा काळा जामून जो आहे वेगळा दिसतोय.
हे काळा जामून नाही का, सेंद्रिय गुळ असतो मॅडम काळा प्रकारचा. त्या सेंद्रिय गुळामध्ये हे दीड तास, दीड म्हणजे दीड महिना भिजवावं लागते.
महिना.
दीड महिन्यानंतर अशी क्वालिटी येते. मग साधारण सुकवायचं आणि काढून घ्यायचं मॅडम. हा तीन वर्ष सुद्धा टिकू शकतो. हा.
आणि ते जर आपल्याला घ्यायचं असेल तर त्याचा प्राइस कसा आहे?
आ? हे हजार रुपये किलो आहे मॅडम.
हजार रुपये किलो.
हा, जास्त यालाच मागणी येत आहे.
अच्छा.
हा आहे सहाशे रुपये किलो. हे आहे ते मग चारशे ऐंशी रुपये किलो प्रमाणे. धन्यवाद मॅडम.
अ, मॅम, श्रीराम महिला बचत व मा गटा बचत गटातर्फे बनवलेला आहे. अ, माझी आई अध्यक्ष आहे याची, महानंदा भालेराव. अ, हे हातानं बनवलेले आहेत मॅम. अ, पूर्णतः नॅपकिनचे बनवलेले आहेत बुके. अ, हे आपल्याला चाळीस रुपयापासून बाराशे रुपयापर्यंत अवेलेबल आहेत. आणि आपल्याकडे अ, वेगवेगळे अ, पीठ पण आहेत मॅम, गहूचे, ज्वारीचे. याचे पॅकेज आपण गिफ्टमध्ये पण यूज करू शकतो. याच्यात पण नॅपकिन आहेत.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे स्पेशली नॅपकिनच्या पॅकिंग आहेत.
हो मॅम.
आणि हे तुम्ही अ, म्हणजे घरी बनवलेले तुमच्या मम्मी?
हो मॅम.
एवढ्या प्रकारच्या पॅकिंग आपल्याकडे भेटतील.
हो मॅम.
आणि तुम्ही नांदेडचे आहात का कुठले आहात?
हा, नांदेडचेच मॅम. अ, जवळच.
आणि जर आपल्याला हे जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही नांदेडमध्ये काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुमचा?
अ, मॅम, आम्ही कॉन्टॅक्ट तुम्ही डायरेक्ट नंबरवर क- पण करू शकता किंवा घ- आप- जवळच तुप्याला आहे जवाहरनगर तुप्पा, तिथे पण येऊन करू शकता. नंबर आहे नव्वद बावीस अठ्ठ्याऐंशी पासष्ट सत्तावीस.
तर अ, यांच्याकडे नॅपकिनच्या अतिशय सुंदर पॅकिंग आहेत आणि ह्या जर आपल्याला ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही त्यांना कॉल करून कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अ, वेग-, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या, यापेक्षाही अधिक यांच्याकडे पॅकिंग मिळतात.
नमस्कार, माझं नाव आहे साक्षी पांडे आणि माझ्या प्रोडक्टचं नाव आहे साक्षी फूड्स.
माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या म चटण्या आहेत. जवस चटणी, कारळ चटणी, तीळ चटणी, स्पेशल सोलापुरी शेंगदाणा चटणी, त्याच्यानंतर लसूण चटणी, मिरम चटणी आणि स्पेशल काळा मसाला माझा आहे, जो की व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही हे प्रकारामध्ये वा- वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर विदर्भ स्पेशल मसाला म्हणून आहे माझा, हा व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारामध्ये तुम्ही हा वापरू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे मिसळ मसाला आहे, खिचडी मसाला आहे. मी नांदेड इथे वजिराबादमधून हे माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे. मी नांदेड वजिराबाद इथून हे सगळं सुरू केलेलं आहे.
आणि जर आपल्याला हे ऑनलाईन म्हणजे खरेदी करायचं असेल तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काही आहे?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero six seven one two one eight nine seven.
आणि हे मसाल्याचे जे प्राइस आहेत ते वेगवेगळे आहेत का?
हो, मसाल्याचे प्राइस वेगवेगळे आहेत. साठ रुपये.
मिसळ मसाला घ्यायचा असेल आपल्याला तर साधारण किती आ-
म- मिसळ मसाला जर घ्यायचा असेल तुम्हाला तो आहे पंचावन्न रुपयाचा, शंभर ग्रॅमचं पॅकेट आहेत माझे. आणि माझे सगळे प्रोडक्ट सुपर मार्केटला अवेलेबल आहेत. माझा माल माहेरगावी सुद्धा जातो, उमरखेड इथे जातो, हिमायतनगर इथे जातो, किनवट इथे जातो आणि पूर्णा इथे जातो.
माझं नाव शिव गादेवार. अं, मी काबरानगरला असते आणि माझ्याकडे काळा मसाला, गोडा मसाला आणि कोल्हापुरी मसाला, मिर मिरची पावडर, हळद पावडर सगळं मिळ अवेलेबल आहे. म्हणजे पन्नास साठ रुपये शंभर ग्राम आणि हे तीस रुपयाला पन्नास ग्राम आणि हे दोनशे सत्तर रुपये किलो मिरची, हळद साठ रुपये पाव.
आणि ते काय आहे?
हे ड्राय केलेलं आहे, हे सुकावाला आहे.
अच्छा, त्याचं काय प्राइसिंग आहे?
अ, हे स- शंभर शंभर रुपये.
अच्छा, आणि मशरूम कुठून आणले तुम्ही?
अ, हे वसमतवरून.
वसमत.
हा. और शेती आहे, शेती तिथे व- माझ्या मैत्रिणीचं शेत आहे.
अच्छा, तिथे काय फार्म आहे का? मशरूमची शेती.
नाही, मशरूमचं शेत पण आहे. हे मुलं जिम वगैरे अ, त्याच्यासाठी यूज करू शकतात. हे डायबिटीज वगैरे, शुगर सगळ्यासाठी वापरतात हे. हो हा, प्रोटीन.
नवसंजीवनी महिला बचत गट डे युनिलम महापालिका नांदेड अंतर्गत अ, आपला बचत गटाचा इथे स्टॉल लागलेला आहे आणि आमच्या बचत गटामार्फत अ, आपण अ, पापड, मिरची मसाले, लोणची, अ, आता आपण पाहतोय की इथे अ, पापड पण आहेत आणि कपड्यांचा पण आपण स्टॉल लावलेला आहे. सोबत आपण ऑर्गॅनिक गुळ आहे आणि वेगळं म्हणून आपण इथे काही मशिनरीज पण ठेवलेल्या आहेत अ, दरवर्षीप्रमाणे. आणि अ, तसंच आपण अक्षदाचं सुद्धा ऑर्डर्स वगैरे घेतो आणि अ, घरपोच ऑर्डर पण आपण स्वीकारले.
तेल काढायचा पंप आहे. तेल, डिझेल, पेट्रोल वगैरे काढण्यासाठी कामात येतो आपल्याला. एकदम लागणार आहे घरामध्ये, डब्बा उचलायची गरज नाही.
आणि हे कितीचे आहे?
हे दीडशेच आहे, डिस्काउंट मध्ये आपल्याला शंभरला मिळतात. हे बघा, यामध्ये आहे मिरची कटर. यामध्ये असं मिरची, भेंडी, चवळी, वाला शेंग, गवार, काकडी, गाजर, मुळा, दोडका, कारला, छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू आपल्याला कट करता येतात.
काय प्राइस काय
टोटली याची कॉस्ट आहे दोनशे रुपये. आपल्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट येते, फक्त शंभर रुपयाला आपल्याला.
म्हणजे पन्नास टक्के लेस आहे.
पन्नास टक्के लेस आहे. त्यानंतर हे आहे आपल्याकडे एलपीजी सेवर, तीस पर्सेंट गॅसची बचत करणारी जाळी. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला कांदे, वांगे, टमाटे, साबुदाण्याच्या, गव्हाच्या, ज्वारीच्या पापड्या वगैरे भाजता येतात. तीस पर्सेंट का सेव्ह होतो? कारण हा जो तार आहे हा साधा तार नाही, धातूचा तार असतो. त्याला टंगस्टन जस्तीन प्लॅटिनम पासून बनलेला असतो. ज्यावेळेस आपला गॅस चालू असतो तो ब्ल्यू असतो, त्यावेळेस जाळी ठेवून असतो तो पूर्ण कन्व्हर्शन रेड मध्ये होतं, त्यामुळे गॅसची हीट वाढते, त्यामुळे तीस पर्सेंट गॅस सेव्ह होतो. ज्यावेळेस गॅस चालू असतो आपण या ठिकाणी जरी बोट ठेवलं तरी हा तार पोळत नाही, रिंग पोळेल पण तार पोळणार नाही. एवढी या ताराची क्वालिटी बेस्ट असते, तार पोळणार नाही.
ओके, म्हणजे तार पोळणार नाही ठेवल्यावर पण.
हा, त्यामुळे तुम्ही चोवीस तास गॅसवर ठेवू शकता, तुटणार नाही, जळणार नाही. तीन वर्षापर्यंत चालतं. एका वर्षाला एका सिलेंडरची बचत होते, तीन वर्षात तीन सिलेंडरची बचत. म्हणजे जाळी घ्यायच्या पहिले तुमचा तीन हजाराचा फायदा आजच्या कंडिशनला होतो. याची कॉस्ट आहे दोनशे साठ रुपये.
आणि ह्याचं प्राइस किती?
आपल्याकडे डिस्काउंट मध्ये मिळतं फक्त आणि फक्त शंभर रुपयाला बचत गटाच्या स्टॉलमध्ये. आपण बीटर म्हणतो, हे वरणाला, डाळीला, ताकाला, लस्सीला, लोणीला, आंब्याचा रस करायला, केक करायला, क्रीम करायला, लोणी करायला, अंड पेटायला वगैरे घरात कामात येतात. प्युअर एस एस मध्ये आहे, गन्स पकडणार नाही, खराब होणार नाही. यामध्ये स्प्रिंग नाही, गिअर किट असतं, त्यामुळे ते लॉंग लाईफ चालतं. याचा एमआरपी कॉस्ट आहे एकशे नव्याण्णव, आपल्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट आहे, फक्त भेटतं आपल्याला नव्याण्णव रुपयाला, म्हणजे शंभर रुपयामध्ये मिळून जाईल. एकदम बेस्ट आयटम आहे. सर्व नांदेडकर नांदेडकरांनी यावं आणि आमची स्टॉलची खरेदी करावी एवढी विनंती.
नमस्कार, माझे नाव Deepali संतोष पाईकराव, राहणार मालेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्या समूहाचे नाव आहे सम्राट स्वयंसहायता महिला समूह. त्यामध्ये मी सदस्य आहे. एक समोसा आहे, एक कचोरी आहे आणि एक ढोकळा आहे.
आणि किती रुपये प्लेट आहे?
अं, ढोकळा आहे दहा रुपये प्लेट, समोसा आहे प- पंधरा रुपये प्लेट आणि कचोरी आहे पंधरा रुपये प्लेट.
आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन आणि वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.